अथ Shri Sai Satcharitra अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री Satguru साईनाथाय नमः. मागील अध्यायी जाहले कथन, कैसे Sai हिंदू वा यवन, काय त्या शिर्डीचे भाग्य गहन, जे निजस्थान बाबांचे. कैसे बाबा आरंभी पोर, पुढे जाहले वेडे फकीर, कैसी बनविली बाग सुंदर मूळच्या उखर स्थळाची. कैसा कालें करून पुढा त्याची जागेवर जाहला वाडा, धोती पोती खंडयोग गाडा, वर्णिला निधडा बाबांचा. झिजवूनिया निजकाय बाबांनी साहिले कैसे अपाय, भक्त कैवारी साईराय वर्णू मी काय तया ते. आता एका नरजन्माचे महिमान, साईंच्या भैक्षवृत्तीचे वर्णन, बायजाबाईंचे संत सेवन, बाबांचे भोजन कौतुक. तात्या बाबा म्हाळसापती तिघे कैसे मशिदी निजती, कैसे कुशालचंदाचे गृहा जाती, राहत्या प्रती समर्थ मर्थ. प्रत्यही उदय प्रत्यही अस्त, वर्षानुवर्षे जाहली फस्त, अर्धा जन्म निद्रितावस्थ, उरलाही स्वस्थ भोगवेना. बाळपणी क्रीडासक्त, तरुणपणी तरुणी रक्त, वृद्धापकाळी जराग्रस्त, सदैव त्रस्त व्याधींनी. जन्मासी येऊनी पुष्ट होणे, श्वासोच्छ्वास करीत राहणे, दीर्घायुष्यवरी वांचणे, हे काय केणे या जन्मी. परमात्मप्राप्ती हेची साची, इत्यकर्तव्यता नरजन्माची, नातरी श्वान सुकरादिकांची, जीविकाची काय उणी. श्वाने ही आपुली पोटे भरती, प्रजोत्पादन यथेष्ट करती, तेथे नरदेहाचीच काय महती, साम्यस्थिती उभयंता जै. पिंडपोषण आणि मैथुन हेची जरी नरदेहाचे साधन, हेची जरी या जन्माचे पर्यवसान, तरी तो नरजन्म निरर्थक. आहार निद्रादी चतुष्टय यांतची होता आयुष्यक्षय, मग श्वाना मानवा भेद काय करा निर्णय विवेके. हीच जरी नरदेह सफलता, तरुजन्मी काय न्यूनता, वस्त्राही करी श्वासोच्छ्वासता, परिपुष्टता श्वानाही. मनुष्य प्राणी मुक्त आहे, तो निर्भय तो स्वतंत्र पाहे, तो शाश्वत ही जाणीव राहे, सफलता हे जन्माची. आला कोठुनी आहे कोण, नरजन्माचे काय कारण, येथील बीज जाणे तो प्रवीण, त्याविण क्षीणमग सारा. जैसी नंदा दीपाची ज्योती एकची दिसे आदी अंती, परिवेगळी क्षणाक्षणाप्रती, तैशीच स्थिती देहाची.
बाल्यतारुण्य वार्धक्यवस्था यातो प्रकट जना समस्ता परियेती जाती स्वभावता कोणा न कळता कदाही. दिसे तीच तक्षीण नासे अपरिमित तरी एकची भासे तैसाची देह जो या क्षणी असे क्षणांती नसे पूर्वील. देह मळमूत्रांची नाणी श्लेष्म पूय लाळींची घाणी मरण ठेविले क्षणोक्षणी कुललक्षणी मोठा हा. जे हे कृमी कीटकांचे घर नाना रोगांचे आगर अश्वत्थ आणि क्षणभंगुर ते हे शरीर मानवी. मांस शोणितस्नायूंचा गाडा तो हा अस्थि चर्मांचा सांगडा मूत्रपुरुषी मुर दुर्गंधीचा राडा जीवाचा खोडा प्रत्यक्ष. त्वचा मासा रुधिर स्नायू मेदमज्जा अस्थि वायू अमंगल अंगे अपस्थ उपस्थ पायू ते अल्पायू हे काया. ऐसा अमंगल आणि नश्वर नरदेह जरी क्षणभंगूर तरी मंगलधाम श्री परमेश्वर हाती येणार येणेची. सदैव लागले जन्ममरण कल्पनेचेची भयदारुण नाही लागता कानाला कान प्राण हा निघून जाईल. कोण लक्षी दिवस राती किती येती आणिक जाती मार्कंडेयाच्या आयुष्ये जन्मती तयाही ला कालगती चुकेना. ऐशिया क्षणभंगूर नरदेही पुण्यश्लोक कथा वार्ताही गेला कळची पडे संग्रही तद्विरहत तद्विरहित तो व्यर्थ. हीच जाणीव झालिया निश्चित हेची जन्मा आल्याचे हित परी हा विश्वास नाही पटत अनुभवाव्यतिरिक्त कोणाही. परी यावया हा अनुभव करू लागे अभ्यास विभव तरी शाश्वत सुखार्थी हा जीव तेणे हे वैभव साधावे. दारासुत वैभव वित्त पृथ्वी समुद्र वलयांकित ईश्वर कृपे इतुके ही प्राप्त तरी तो अतृप्त मनासी. शाश्वत सुख आणि शांती हेच ध्येय ठेवणी चित्ती भूत भगवंत हे एक उपस्थिती परम प्राप्तिदायक. त्वचा मांस रुधिर हाडा जोडून केला हा देह सांगडा परमार्थाचा प्रत्यक्ष खोडा ममत्व सोडा तयाचे. मानवा तो केवळ चाकर नका बैसवू त्या डोकावर लाडन पुरावा निरंतर नरकद्वार करू नका. निर्वाहापुरते अन्न आच्छादन तैसेच तात्पुरते लालन पालन लावा आध्यात्मिक उन्नती लागून जन्ममरण चुकवावया. जन्ममरणादी अनार्थक अनार्थ अनर्थात्मक प्रतिक्षण विन विनाशोन्मुख कैसे क्षणिक याचे सुख निरंतर असुख जो. जैसी विद्युल्लता पाही आता आहे आता नाही क्षणिक सागर तरंगता ही विचार काही करावा. देह गेहापत्य स्त्रीजन ही सर्व नाशिवंत जाणून माता पित्यांसी खांदा वाहून स्वये जो आपण उमजेना. मेल्या मागे कुशाल मरे फिरे जन्म मरणांचे फेरे परिते कोण्या गुणे आवरे विचार न करी क्षणभर. करिता नित्य कुटुंबाची भर आयुष्य जातसे भराभर काळ आयुष्य गणना तत्पर कर्तव्य विसर नाही त्या. भरता अखेरची घडी मग तो थांबेना एकची पडी धीवर जैसा जाळे ओढी मरणी तडफडी जीव तैसा. महद्भाग्याचिया परवडी वेंचुनिया पुण्यकोडी लाधली नरदेहाची जोडी घडीने घडी साधावी. करू जाता भगीरथ युक्ती या नरदेहाची नाही प्राप्ती केवळ अदृष्टे ये अवचट हाती व्यर्थची मातीत मिळवाना. पुढील जन्मी करू म्हणता एकदा हा हातीचा जाता पुढे हाची येईल ही निश्चितता ऐसे मानिता तो मूर्ख. किती एक पापी देहवंत होऊनी शुक्र बीज समन्वित योनिद्वारासी होती प्राप्त शरीरग्रहणार्थ निजकर्मे. किती एक ते त्याहुनी अधम असता जग जंगमवर्गी जन्म मागुती स्वावर भाव स्थावर भाव परम यथा कर्म प्राप्त त्या. जेणे जैसे उपर्जिले ज्ञान जयाचे जैसे कर्मानुष्ठान तदनुसार तया शरीरग्रहण श्रुती प्रमाण हा योग. यथा प्रज्ञम ही संभवा वदे श्रुतिमाय अतिकवणा जैसा जयाचा विज्ञान ठेवा जननही जीवा तैसेच. अतर्क विश्वरी विंदान अशक्यतयाचे संपूर्ण ज्ञान अंशमात्रे लाधे जरी कवण एक तो धन्य नरदेह. परमभाग्ये हा नरजन्म महत्पुण्ये ब्राह्मण वर्ण ईश्वर कृपे ईशकृपे साईचे चरण लाभ हा संपूर्ण अलभ्य. आहेत जरी नाना योगी मानवची श्रेष्ठ सर्वांहुनी आलो कोटुनी निर्मिले कोणी विवेक श्रेणी मानवच. इतर योनी हे न जाणती उपजती तैशा नाश पावती भूतभावी वर्तमान गती ईश्वर स्थिती निर्णती. म्हणून हा नरदेह निर्मुन ईश्वर आ झाला आनंद संपन्न विवेक वैराग्याते वरुण नरभजन करित करिल. विनाशी नर करिता साधन होईल अविनाशी नारायण नरदेहा सम साधन संपन्न तुझा न आनये दुसृष्टी. गारुडी स्वये मोठा चतुर खेळ न करी अज्ञानिया समोर जाणे कुशलतेचे वर्मसार तो प्रेक्षक संभार अपेक्षी. तैसाची पशुपक्षी वृक्ष संभार जीवजंतू निर्मुनी अपार सखेदाश्चर्य परमेश्वर लीला निसार कमली त्या. अफाट हा ब्रह्मांड विस्तार चंद्रसूर्य तारा भार निर्मित्याच्या कौतुकाचा विचार लवभर कोणीही करीना. हा सर्व खेळ करण्या अंतु माझा जगदीशाचा काय हेतू ये अर्थीची निश्चय मातू एकही जंतू जाणेना. माझी अतुल वैभव समृद्धी जाणील ऐसा कुशाग्र बुद्धी प्राणी निर्मिला नाही तदविधी विफल त्रिशुद्धी मम कार्य. ऐसे जाणून जगदीशे निर्मिला प्राणी मानव वेशे की जो सारा सार बुद्धिवशे मज सामर्थ्ये जाणील. अगाध माझे वैभव तैशीच माझी शक्ती अपूर्व माझ्या मायेचा हा खेळ सर्व आश्चर्यपूर्वक तो जाणे. तोची करील ज्ञानसंपन्न मच्चित्तन आणि मदवलोकन तोची होईल आश्चर्य संपन्न होईल तै पूर्ण खेळ माझा. प्रेक्षकांची जी आनंद संपन्नता तीची मज माझे खेळाची सांगता पाहुनी माझी जगन्नियंत्रिता नर कृतार्थता मानिल. काम्य कर्मे द्रव्योपार्जन एतदर्थ न शरीरपोषण यावज्जीव तत्वज्ञान संपादन हेच जीवन साफल्य. तत्व तो तेची जे अभेद ज्ञान तेची उपनिषद ब्रह्मज्ञान तेची परमात्मोपासन तेची तो भगवान भक्तांचा. गुरुब्रह्म नव्हेत दोन झाले जया हे अभेद ज्ञान हीच भक्ती घडता जाण माया तरण सुगमजे. जे श्रद्धावंत पुरुष योग्य संपादिती ज्ञानवैराग्य हे आत्मतत्वची निजभोग भोग्य भक्त सभाग्य ते जाणा. स्वस्वरूपाचे जे अभान ते अज्ञान निरसल्या विण स्वये कृतार्थ मानी जो आपण प्रतिबंध विलक्षण हा एक. ज्ञान आणि अज्ञान दोन्ही हे विकार अविज्ञाजन्य कांटियाने काटा फेडून तैसी उडवून द्या दोन्ही. ज्ञानाने दूर करा अज्ञान ज्ञानाज्ञानातीत होऊन निर्मळ स्वस्वरूपावस्थान हे एक पर्यवसान नरजन्मा. न करिता स्नेहाची रांगोळी अज्ञानतमाची काजळी मी मम या वातीची होळी ज्ञान न पाजळी निजप्रभा. नरदेहगत जे जे कार्य असो निर्वार्य वा अनिर्वार्य हे तो सर्व बुद्धी कर्तव्य निश्चय प्राय जाणावे. नाही आपणा दुजे काम स्वस्थ भोगावे ऐश्वर्य आराम अथवा चिंतावे राम नाम हो निष्काम निश्चिंत. शरीरेंद्रिये मनबुद्धी या तो सर्व आत्म्याच्या उपाधी इहीची आत्मा भोक्तृत्व अपाधी स्वय अनादि अभोक्ता. आत्म्याचे भोक्तृत्व औपाधिक स्वय अभोक्ता स्वाभाविक शास्त्रन्याय अन्वय व्यतिरेक प्रमाण देखा ये अर्थी. हे एक जाणून निजवर्म बुद्धीसी सोपावे प्राप्त कर्म तिचे हाती मनाचे धर्म स्वय निष्कर्म वर्तावे. स्वधर्माचे अनुष्ठान सदैव आत्मानात्मचिंतन हेची नरजन्माचे पर्यवसान समाधान स्वरूपी. नाही नरदेहा परियान चारी पुरुषार्थ साधाया साधन. नो जो नर अभ्यास परायण तो नारायण पद पावे. म्हणून झाले न जो शरीरपतन आत्मज्ञानार्थ करा यत्न. जन नरजन्माचा एकही क्षण उपेक्षून टाकू नका. समुद्रीचे क्षारोदक मेघा हाती पडता देख होते जैसे गोड पियुख ते सुख जडता गुरुपायी. ऐशिया नरदेहाची सद्गती गुरुविना नकळ कवण्या प्रती. गुरुची जेव्हा धरती हाती तैची उद्धरती जड जीव. मंत्रतीर्थ देव द्विज ज्योतिर्वेद आणि भेज भेषज तैसेची सातवे गुरुराज. भावना काज का काज यावग्या जयांच्या ताई जैसी भावना सिद्धी तैसीच त्याप्रमाणा. वेग जैसा अधिक उणा सिद्धीही जाणा तैशीच. बद्दास करीती मुमुक्षु संत मुमुक्षुचा करीती मुक्त. अव्यक्ताचे होऊनी व्यक्त परोपकारार्थ हे करिता करीती कार्य नव्हे जे व्याख्याने पुराणे सुकर होई ते सत्पुरुषाचरणे. तयाचे हालणे चालणे उपदेशणे निशब्द. क्षमा शांती निसंगता भूतदया परोपकारता इंद्रिय निग्रह निरहंकारता यांचा आचरता दुर्लभ. जे न लाभे पडता ग्रंथ सुलभ ते पाहता एक क्रियान्वत. करी जे न तारांगण अनंत संपादी भास्वत एकला. तैसीच हे उदार संत सहज क्रिया त्यांच्या अनंत करीती जीवांसी बंधमुक्त सौख्य अत्यंत देतात. यातलेची एक Sai महंत ऐश्वर्यवंत श्रीमंत परिफकीरासम आचरित आत्मनिरत सर्वदा. अनवच्छिन्न जयाची समता मी माझे ही नाही वार्ता. जीवमात्री सदा सदयता भूती भगवंतता मूर्तिमंत. सौख्ये जयासी नाही हरिक दुःखे जयासी नाही शोक. सरिसे जया रावरंक हे काय कौतुक सामान्य. जयाची भ्रुवी क्षेपलहरी क्षणात रंकाचा राव करी. तो हा हे घेऊनी चौपालवी करी दारोदारी हिंडतसे. धन्य ते जन जयांचे द्वारी बाबा होऊन भिक्षे करी. पोरी आणगे चतु चतकुरी भाकरी म्हणून पसरी निजकर. घेई टमरेल एक एक करी दुजया हाती चौपदारी. स्वये फिरे दारोदारी नियमित घरी प्रतिदिन. भाजी सांबारे दूध ताक पदार्थ तितुके सकळिक. टमरेलात ओतिती लोक पाहे कवतिक खाण्याचे. शिजला भात अथवा भाकरी घ्यावया पसरली चौपदरी. पातळ पदार्थ मग कैसी ही परी टमरेला भीतरी रिचविती.
पदार्था पदार्थाची घ्यावया चवी लालसा कोठुनी व्हावी रसासक्ती जिवेन ठावी जिव्ही उठावी कैसेनी. झोळीत पडले जे यदृच्छेने तृप्त असावे तयाच्याच सेवने रुचकर की बेचव हे नेणे चिवी चवीची रसने नाही की. प्रहर दिवसा वस्ती लागुनी भिक्षा मागत प्रतिदिनी तेणे उदरपूर्ती करुनी समाधानी वर्तत. भिक्षा तरी काय नियमित इच्छेस येईल तेव्हा मागत कधी बारा वेळ एका दिवसात भिक्षेस जात गावांत. ऐणे परी जे अन्न आणीत मशिदीतील कुंडीत ठेवीत कावळे कुत्रे त्यातची खात कधी न हाकीत तयांना. मशीद अंगण झाडणारी त्यातुनी दहा बारा भाकरी घेऊनी जाई आपुले घरी कोणी न वारी तिज लागी. कुत्र्या मांजरा हडहड करणे स्वप्नातही जो कदा नेणे तो काय गरीब दुबळ्या नको म्हणे धन्य जिणे तयाचे. आरंभी हा वेडा फकीर जेची नामे जना महशूर तुकडे मागुनी भरी जो उदर कैचा बडीवार तयाचा. फकीर परी हाताचा सढळ निरपेक्ष आणि स्नेहाळ बाह्य चंचल अंतरी अचळ कळा अकळ तयाची. ऐसिया ही त्या ग्रामात जात्या अतीव दयावंत होते काही भाग्यवंत ते त्या महंत मानित. त्या त्या कोते यांची आई नाव जियेचे बायजा बाई पाटीत भाकऱ्या घेऊनी डोई रानात जाई दुपारा. कोस कोस रान धुंडावे दाट झाड झुडुप तुडवावे वेड्या फकीरास या हुडकावे पाया पडावे तयाच्या. काय तिच्या त्या सत्वाची तोरी ओली कोरडी भाजी भाकरी राणीवनी दुपारी तिपारी भरवी न्याहारी बाबांते. ऐसे तिचे तपाचरण बाबाही न विसरले आमरण केले तिच्या पुत्राचे कल्याण पूर्ण समरणपूर्वक. उभयता त्या स्त्रीपुत्र पुरुषांचा फकीरापायी दृढभाव साचा फकीरची देव त्या उभयतांचा भावार्थी याचाच देवकी. फकीराने ज्ञानस्थ असावे बायजा बाईने पान मांडावे पाटीतील अन्न वाढावे खाववावे प्रयत्ने. फकीरी अव्वल बादशाही फकीरी ही चिरंतन राही अमिरी क्षणभंगूर पाही सदा बाबांनी म्हणावे. पुढे बाबांनी रान त्यागिले गावात येऊनी राहू लागले मशिदीत अन्न खाऊ अद आदरिले कष्ट चुकविले आईचे. ऐसा हा नेम तेव्हा पासुनी जैसा चालविला त्या उभयतांनी तैसाची तो तयांचे मागुनी तात्यांनीही चालविला. धन्य धन्य ते संत सदैव जयांचे हृदयी वासुदेव धन्य तया भक्तांचे सुदैव समागम वैभव ज्या त्यांचे. तात्या महाभाग्यवान म्हाळसापतीचेही पुण्यगहन बाबांचे समागमाचा मान समसमान भोगीत.
तात्या आणि म्हाळसापती मशिदीतची शयन करीती. बाबांचीही अनुपम प्रीती दोघांवरती सारखी. पूर्व पश्चिमे उत्तरेस डोया तिघांच्या तीन दिशांस पाय परस्परांचे पायास मध्यबिंदूस भिडवती. ताणुनी ऐशिया पथऱ्या गोष्टी वार्ता चालती साऱ्या. एकास येता निद्रेच्या लकेऱ्या तयास दुसऱ्याने जागवावे. तात्या घोरू लागता उठावे बाबांनी अवचिता. करोनी तयांसी उलथा पालथा दाबावा माथा तयांचा. घेऊनी समवेत म्हाळसापती बिलगती दोघे तात्यांप्रती. आवळुनी धरिती पाय दाबिती पाठही रगडती तयांची. ऐसी संबंध चौदा साले बाबांसवे तात्या मशिदीत निजले. काय भाग्याचे ते दिवस गेले स्मरणी राहिले अखंड. घरी ठेवूनिया मायबापे बाबांच्या आवडी मशिदी झोपे. प्रेम ते मापावे कवण्या मापे मोल या कृपेचे कोण करी. पुढे वडील पंचत्व पावले तात्या घर संसारात पडले. झाले घरधनी स्वये दादुले निजू लागले निजगृही. असो ऐसा निष्ठावंत भाव तयासीची साईचा अनुभव. अनाहुत उभा स्वयमेव भक्त नवलाव पाहुये. तैसेची राहत्यात एक गृहस्थ कुशालचंद नामे विख्यात होते. बाबांचे भक्त धनवंत नगरशेठ गावींचे. प्रसिद्ध पाटील गणपत कोते जैसे बाबांचे फार आवडते. चुलते कुशालचंदाचे होते तैसेची बाबांते प्रिय बाहू. जरी मा जातीचे मारवाडी बाबांलागी मोठी आवडी. परस्परांच्या घडोघडी भेटी सुखपरवडी ते घेत. हरिइच्छेने काही काले वडील शेटजी पंचत्व पावले. तरीही न बाबा विसरले प्रेम पहिले दुणावले. पुढेही कुशालचंदांवरती वाढ वाढत गेली बाबांची प्रीती. आदेहांत दिवसराती कल्याणा जागती त्यांचे. कधी गोरती किंवा हयरती सवे घेऊनी प्रेमाचे सांगती. तेथून दीड मैलावरती राहत्या प्रती जात बाबा बाबा. ग्रामस्थ लोक सामोरे येत ताशे वाजंत्री सवे घेत. बाबांस गावांचे वेशीवर भेटेत लोटांगण येत प्रेमाने. मग तेथून गावा आत बाबांस समारंभे नेत. अतिप्रेमे वाजत गाजत आनंद भरित मानसे. कुशालचंद आपले सदनी बाबांस मग जात घेऊनी. तेथे अल्पाहार करवुनी सुखासनी बैसवित. मग त्या जुन्या पुराण्या वार्ता आठवुनी कथिती उभयता. परस्परांच्या आनंद चित्ता कोणास वर्णिता येईल तो. ऐणे प्रेमाप्रमाणे आनंद विहार पूर्ण होता फळाहार बाबा मग स्वानंद निर्भर हर सपरिवार परतती. एकीकडे हे राहते गाव, दुसरीकडे ते निमगाव, या दोहोंच्या मध्ये ठाव शिर्डी गाव वस्तीचा. जरी या मध्य बिंदूपासून या दोन गावांबाहेर प्रयाण स्थूळ देह केले न अनिर्वाण तरी तया जाण सर्वत्र. नाही तर कोठे प्रयाण, नाही अग्निरथाचे दर्शन तरी त्या रथाचे गमनागमन वेळ प्रमाण त्या ठावे. साधावया गाडीची वेळ भक्तांनी करावी तयारी प्रबळ आज्ञा मागू जाता जवळ म्हणावे उतावीळ का झाला. बाबा न करिता आता तातडी चुकेल माझी मुंबईची गाडी नोकरीवरी येईल धाडी. साहेब काढील मजला की साहेब येथे नाही दुसरा कशास व्हावी इतकी तत्वरा. जाखा भाकर तुकडा जरा जाई दुपारा जेवणी. ऐशी कोणाची आहे प्राज्ञा की त्या वाणीची करील अवज्ञा. लहाना थोरा शहाण्या सुज्ञा अनुभव विज्ञान सकळात हे. जाने जा ज्याने आज्ञा मानली गाडी तयाची कधी न चुकली परिजयाने ती अवमानली प्रचिती घेतली रोकडी. एका मागून एकाभिनव संख्या विरहित ऐसे अनुभव ए अनेकांचे अनेक अपूर्व संक्षेपपूर्वक सांगेन. हेमाड Sai पदी शरण पुढील अध्यायी हेची निरूपण. भक्त परतता गावा लागून बाबांचे आज्ञापन हो लागे. आज्ञा होई तो तो जाई आज्ञा नाही तो तो राही अवमानिता पडे अपायी. पुढील अध्यायी दिग्दर्शन. तैसेची मधुकरी वृत्तीचे धारण कसाईस किमर्थ भिक्षान्न सेवन पंचसुनादी पातक लक्षालन कथा निरूपण पुढारा. म्हणून श्रोतया चरणी प्रार्थना करीतो आग्रहे क्षणक्षणा कराया Sai चरित्र श्रवणा निज कल्याणा कारणे. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री Sai समर्थ सच्चरिते Sai समर्थावतरणं नाम अष्टमोऽध्याय संपूर्णः. श्री Satguru साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.